नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शनिवार तीन ऑगस्ट सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकोणसत्तर पॉईंट पंचेचाळीस टक्के एवढी होती. त्याचबरोबर दौंड येथून येणारा पाण्याचा विसर्गही चोवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक एवढा होता. त्याचबरोबर उजनी धरणाची मृत पाण्याची पातळी ही काल संध्याकाळी शंभर पॉईंट सत्याऐंशी टी एम सी एवढी होती. दर्शको, इथं सांगण्यासारखे आवर्जून बाब म्हणजे काल दिवसभरात खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये सोळा हजार दोनशे सत्तेचाळीस क्युसेक एवढी पाण्याची आवक होत होती. त्यामध्ये संध्याकाळी सात वाजता वाढ करण्यात आलेली असून वीस हजार सहाशे एक्क्याण्णव क्युसेक एवढी पाण्याची आवक ही खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये होते. त्यामुळे दौंड येथून येणाऱ्या पाण्यामध्ये मोठी वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये बावन्न हजार एकशे अडतीस क्युसेक एवढा मोठा विसर्ग हा उजनी धरणामध्ये होत आहे. त्यामुळे उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्याबरोबरच उपयुक्त पाणीसाठ्यामध्येही मोठी वाढ झालेली आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के एवढी झालेली असून उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा एकशे दोन पॉईंट चौतीस टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही अडतीस पॉईंट अडुसष्ट टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरण व आसपासच्या परिसरात दोन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एकूण दोनशे एकोणऐंशी मिलीमीटर एवढा पाऊस एक जून नंतर पडलेला आहे. पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाचा जोर कायम असून खडकवासल्यामधून येणारं पाणीही हळूहळू वाढतच आहे. त्यामुळेच उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्गही वाढत असून आज सकाळी जी काय उजनी धरणाची टक्केवारी आहे त्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दर्शको, या अशाच अचूक, विश्वसनीय, वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.